नवीन गेम घ्यायचे आहे. त्या गेमला नाव काय द्यायचं ते आपण नंतर ठरवू. हां, नवीनच गेम आहे, त्याच्यामुळं पहिल्यांदा आधी थोडंसं शिकूया. बघा, तुमच्यासमोर मी काही काय लिहिलेले आहेत? मुलाक्षरं लिहिलेले आहेत, दिसतात? हा, लादीवर काही मुलाक्षरं दिलेले आहेत आणि या मुलाक्षरांचा वापर करून आपल्याला शब्द तयार करायचे आहेत, बरोबर आहे? आता समजा आपल्याला केस हा शब्द तयार करायचा असेल तर केस हा शब्द तयार करताना कवर काय देतो आपण? मात्रा देतो, बरोबर आहे? मग मात्रा कशाचा असतो रे? मात्रा म्हणजे काय? बरोबर, जोरात टाळ्या वाजवा वेदसाठी. मात्रा म्हणजे काय असतो? ए, एडक्याचा ए, बरोबर आहे? हां, आणि मग तो तुम्हाला जर केस शब्द तयार करायचा असेल तर पहिल्यांदा काय करायचं आपण? कवर उडी मारायची. क वर उडी मारून झाली की कवर मात्रा द्यायचा आहे, मग आपल्यावर एवर उडी मारायला लागेल आणि मग एवर उडी मारून झाली की मग सवर उडी मारायची. समजलं? म्हणजे आपण कोणता शब्द तयार केला समजायचा? केस. समजला? तर आता तुम्हाला माहिती आहे का, जर काना द्यायचा असेल, काना असेल शब्दाला तर आवर उडी मारायची. कशावर? आ. वेलांटी असेल तर ई, बरोबर आहे. उकार असेल तर उ, मात्रा असेल तर ए, दोन मात्रा असेल तर ऐ, बरोबर आहे. एक काना आणि एक मात्रा असेल तर ओ, एक काना आणि एक मात्रा ओ, एक काना आणि दोन मात्रा औ. अनुस्वारावर उडी मारायची असेल तर आमवर उडी मारायची असेल तर अनुस्वार. समजला? लक्षात आलं? ओके, रेडी आहात तुम्ही? आता मी तुम्हाला शब्द देणार आहे. पहिला शब्द आहे थैली. कोण येईल थैली शब्द? चला, पहिल्यांदा वेदनी हात वरती केला. वेद ये, चल. थैली. हा, बघूया. तू काय कर, अक्षरांच्या जवळ जायचं आणि उडी मारायची. हा, पहिला थैली बघ कुठे आहे. थ आहे आपल्या इथं? नाही आहे. काढलाय थ? हा, नाही काढला, म्हणजे थैली शब्द आपल्याला येणार नाही. आपण दुसरा शब्द घेऊया, फौजी. चल घे फौजी. फौजी. चला बघूया वेद काय करतोय. फ बरोबर आहे. बघा, फौ करत आहे, फौ. शाबास, औवर उडी मारली वेदनी. आता फौजी.
शाबास, जवर उडी मारली. चालत जायचं आणि उडी मारायची, काय एवढं हे करायचं नाही. फौजी. जोरात टाळ्या वाजवा. ई, जोरात टाळ्या. बरोबर आहे. फौजी. वेद, तू एक चूक केलीस, त्या अक्षरावरच उडी मारायला पाहिजे, बरोबर कंप्लीट वरती. समजला? हा, याच्यानंतर अक्षरावर उडी मारायची आहे, समजलं? बस जागेवर, आता जागेवर बस. चला, दुसरा शब्द आहे आपला आंबा. आंबा. चल ये, हा ये. देवर्ष, देवर्ष दीपक म्हात्रे. आंबा पहिला काय? बरोबर. चालत जायचं, तेवढ्या लांब जर पोचलत नाही तर चालत जा आणि बरोबर चालत जायचं. बरोबर आहे. आता बघा, बघा कुठे आंबा. हा, आंबा. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आंबा शब्द तयार केलेला आहे. चला, हा चला, तिसरा शब्द आहे बैल. हाय थांबा. हा तू ये अनुराज जयराम मोकल. बैल, जवळ जायचं आणि उडी मारायची तुमचे तेवढं. ओके. बै. ए चुकला, चुकलास, चुकला. जा बस जागेवर. बैल, ब वर काय असतात रे? बैल शब्द ब वर काय द्यायला लागतात? दोन मात्रा. मग त्यांनी आऊवर उडी मारली, जमेल का? नाही. चला, बैल कोण येईल? ये चल बैल. बघूया. ब, बैल शब्द करायचा आपल्याला. बैल. हा, बैल, बै झाला. जोरात टाळ्या वाजवा. देवर्ष दीपक म्हात्रे, जोरात टाळ्या. बरोबर आहे. आता पुढचा शब्द आहे पाऊस. चला, पाऊस. चला तू ये रे अर्पित, अर्पित नितेश म्हात्रे. पाऊस, जवळ जायचं आणि उडी मारायची. पहिल्यांदा काय? पाऊस. पहिला काय आहे? बघ सगळे अक्षर बघ, सगळे मुलाक्षर बघायची. पाऊस, सगळे चेक कर, सर्वांनी लक्ष द्या. शिवांश, काय रे तुला पाऊसचा प भेटत नाही? थांब, त्याचं लक्ष नाही आहे. पाऊस.
चल निहाल, तू ये, चल. पाऊस. ए थांबा, ए थांब, त्याला बसू दे आधी. हां, तू बस रे, तू बस. हां, चल, पाऊस. हां, पा पा. हां, ऊ. हां, आणि स. स कुठं आहे बघा. पाऊस, स स. ए, दाखवायचं नाही कोणी, चिटिंग नको. त्याला जोरात टाळ्या वाजवा. पाऊस, बरोबर आहे. चला, पुढचा शब्द आहे पेन. पेन. अनुराज जयराम मोकल. चला, पेन. थांबा. हां, कर अनुराज. पेन. पे आणि न. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे, पेन. चला, पुढचा शब्द आहे लंगडी. लंगडी, लंगडी. लवर अनुस्वार आहे हा. चला, कोण येत आहे? वेद, चल वेद, वेद प्रतीक डंगर. लंगडी. ल कुठं आहे बघा. लंगडी. चल वेद, बघ लवकर. हां, आता शब्दावर बरोबर जवळ यायचं आणि उडी मारायची आहे. लंग, बरोबर आहे. आता ग, लंग ग. जवळ जा आणि उडी मार. तेवढा तू पोचू शकत नाही, मग जवळ जायचं आणि उडी मारायची फक्त. ग, ग कुठं आहे बघ आणि जवळ जाऊन उडी मार. ग कुठं आहे? हां, ग आणि डी. लंगडी, डी. ओके, आता अजून आहे बघा. जवळ जाऊन उडी मार. ओके, जोरात टाळ्या वाजवा. वेद, तुला काय सांगितलं? जा. ओके, बस. लंगडी. चला, आता पुढचं आहे पतंग. पतंग. कोण येईल? चलिए, पतंग. तंग तंग. अरे चुकलास. पवर अनुस्वार नसतो. कोण ये, चल. तवर, पवर अनुस्वार नसतो पतंगचा, तवर असतो. चला, पतंग. जवळ जाऊन उडी मारत जा रे. तुझा प पहिला. प तंग तंग तंग. बघ कुठं आहे, सगळीकडं बघ. हां, तंग तंग. जवळ जाऊन उडी मार, जवळ जा, जवळ. हां, तंग ग.
तू दोन उड्या मारायच्या ना, जवळ जा ना, उडी मार. हा, पतंग. जोरात टाळ्या वाजवा. पुढचा शब्द आहे कौलारू. कौ ला रू. चला, कोण येतंय? देवर्स हात आणि कौलारू. कोण येतंय? देवर्ष कसा बघू दे. कौ, कौलारू. कौ, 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 कौ. बघ, जवळ जाऊन उडी मार जर पाय पो. हां, घे घे, घाबरू नकोस. नाही, चुकला. कौलारू. कोण येतंय? हा, ये. कौलारू पहिला. हां, नंतर पाय पोचत नसेल तर जवळ जा आधी, नंतर उडी मार. कौ, जवळ जा. हां, कौ ला. जवळ जा वेद, जवळ जाऊन उडी मारायचं. ला, ला बघ कुठं आहे ल. कौला. अरे, ल माहिती नाही? बघ ना, ल दिसत नाही तुला? लवकर लवकर. कौला. हां, ला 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 रू रू. कौलारू रू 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 रू. चला लवकर. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे, मस्त. सर्वांसाठी जोरात टाळ्या.